हाय YouTube फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, रितेश दादा आज घरी आलेत आमच्या आणि प्रशांत पण आलाय. हे प्रशांत, इकडे ये. रितेश दादाचा छोटा भाऊ बघा हा. आपण YouTuber आहे.
Hello.
रितेश दादा पण आलेत. सगळ्यांना आम्हाला सपोर्ट करा बघा.
Hi guys, how are you? Fine. अभी हम अभी हम आए, आम्ही आए.
Please support, please support Vishranti Mauli, please. सगळ्यांनी सबस्क्राईब सबस्क्राईब करा, त्यांना सपोर्ट करा नक्की.
अं, लय हसवता हा. मला लय त्याची म- हे वाटत. चला, आमच्या घरचे पण सगळे बसले तिथं. कसं दाखवायचं? हे बघा, हाय करावं.
नाव आहे का?
मग रितेश दादा, कसं वाटलं आमच्या घरी येऊन?
एक नंबर जेवण, एक नंबर माऊलीचं, एक नंबर.
ए प्रशांत. कसं वाटलं भेटून मला?
एकच वादा.
तो सारखा म्हणायचा, काकू मी तुम्हाला भेटायला येणार, तर आला बर का, त्यांनी हे केलं.
खूप छान वाटलं. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केला, मन मोकळं भेटलो.
मग अजून काय? आता कधी येणार?
बस.
आता लवकरच परत.
बघूया आता.
गणपतीत या.
हो, नक्की नक्की.
हा, चला तर मग.
सर्वांनी सपोर्ट करा आमच्या माऊलींना, ठीक है. विश्रांती करके इनका चैनल है, तो देख लेना दोस्तों. ज़्यादा से ज़्यादा लाइक सब्सक्राइब कर देना, बेल आइकॉन को प्रेस कर देना, ऑल बेल आइकॉन, ठीक है. वो भी आपको सपोर्ट करेगी. कमेंट्स कर देना. रितेश बेटा है आप लोगों के साथ, जिंदाबाद, ठीक है.
चला तर, मला पण खूप छान वाटलं आज कोणीतरी आलं माझ्या घरी भेटायला मला आवर्जून. मस्त वाटलं. आणि दोघं भाऊ भाऊ आलेत, दोघं भाऊ भाऊ एकत्र आलेत भेटायला. बघा किती छान.
वो गाना पता है ना तुमको?
मस्त.
अभी है रील,
असं वाटतंय माझा भाऊच आला. मला पण भाऊ नाही, माझे भाऊच मानते मी यांना आता इथून पुढं.
अभी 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 वो रील बनाने वाली है, पता है कौन सा? तेरी उंगली पकड़ के चला
<laughs> ओ मा आहे ना.
Please do watch, please do watch video.
ओ ओ मेरी नहीं, इन दोनों का बनाने वाला है वीडियो अभी. ये दोनों तेरी उंगली पकड़ के, मेरा नहीं, मुझे कौन देखने वाला है?
चला तर मग, सगळ्यांना आम्हाला सपोर्ट करा. आज खूप मजेत दिवस गेला आमचा संडे. लय भारी वाटलं, पण लय उशिरा आलती, सात वाजून गेलते.
लेट आलो जरा, मेरे यहाँ पे बारिश भी बहुत गिर रहे थे ना, तो छाता, हाँ, रितेश बेटा छाता नहीं लाया था ना, क्या करे.
अं, दिवसभर वाट बघतोय माझा मुलगा पण, आम्ही पण, कधी येत्यात कधी येत्यात. चला चला तर मग बाय. सपोर्ट करा आम्हाला. आणि कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा.
Love you to all friend. सब लोग लाइक कमेंट शेयर जरूर करना, ठीक है. रितेश बेटा चेक करने वाला है किस किसने वीडियो देखा है. व्यूज व्यूज ढासू मिलनी चाहिए.
हा, चला तर मग बाय बाय, शुभरात्री.
Bye, good night, see you later.
करू.
Video टाकतो एक ते बेटा पिक्चर मध्ये गाणं कुठलं ते, तेरी उंगली पकड के निभाना, तसं नाही करा. हा म्हणा इकडे दे. असं नाही बनवायचं.
नाही, ते YouTubeला अपलोड करायला व्हिडिओ बनव.
हां.